शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदारांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. यावेळी शिष्टमंडळाच्या सदस्यांनी पंतप्रधान मोदींना विठू रखुमाईची मूर्ती भेट स्वरूपात दिली. राज्यात नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारनं घेतलेल्या जनकल्याणकारी निर्णयांची माहिती यावेळी शिष्टमंडळातील सदस्यांनी पंतप्रधानांना दिली. तसंच राज्यातील विविध प्रश्नांवरही मोदींसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला भरघोस निधी देण्याची मागणी करण्यात आली. मोदींनीही यावर सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. या शिष्टमंडळात शिंदे गटाचे सर्व खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. तर हा फोटो आहे त्यावेळेसचा, जेव्हा राज्यातल्या शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदारांनी पंतप्रधानांची भेट घेतली, त्यांना विठू रखुमाईची मूर्ती भेट दिली. राज्यात नुकत्याच अर्थसंकल्पात ज्या काही जनकल्याणकारी योजना जाहीर झालेल्या आहेत त्यांची माहिती यावेळेला देण्यात आली आणि आगामी केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वपूर्ण चर्चा पंतप्रधानांसोबत करण्यात आली.
Zee 24 Taas.